समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष शहबाज फारुख पटेल यांच्या नेतृत्वाखाली रौनक जाहिरात होर्डिंग यांच्या विरुद्ध आंदोलन पनवेल महानगरपालिकेत समोर करून आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. नुकताच खारघरमध्ये जाहिरातींचा होर्डिंग कोसळल्याचा धक्कादायक प्रकार 1 जुलै 2024 रोजी घडला होता. तसेच खारघर येथील पापडीचा पाडा येथे रस्त्यांच्या कडेला लावलेल्या भलामोठा जाहिरात होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. सुदैवानं रस्त्यावर जास्त रहदारी नसल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही. सोसाट्याचा वारा सुटल्यानं ही जाहिरात होर्डिंग कोसळले. यात बैलगाडीचे आणि रस्त्यावरून जाणाऱ्या टेम्पोचं नुकसान झालं. या होर्डिंग्सचे ऑडिट झाल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं आहे. असा प्रकार वारंवार घडू, जीवितहानी होऊ नये म्हणून शहाबाज पटेल यांनी पनवेल महानगरपालिका हद्दीत जाहिरात फलक कंत्राटदार कंपनी नियमांचं उल्लंघन करत असल्याचे आरोप करत आंदोलन छेडलं आहे. याबाबत येत्या 15 दिवसात कारवाई केली गेली नाही तर लोकशाही मार्गाने उपोषण सुरू करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादीचे अनेक नेते मंडळी उपस्थित होती.
जे पदाधिकाऱ्यांचा मी धन्यवाद आभार मानतोय त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि हा मी हे पनवेल महानगरपालिकेला रोनक ॲडव्हर्टायझिंग विरोधात आम्ही आज पत्र दिलेलं आहे. यांनी 15 दिवसात कुठलीही कारवाई केली नाही. जे पापडीच्या पाडा इथे ते होर्डिंग कोसळली होती त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही या लोकांनी कारवाई केली नाही. यांना मी 15 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. यांनी केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे असं यांना मी अल्टिमेट आज दिलेला आहे. अशा अधिकाऱ्यांनी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे अनधिकृत असतील त्याच्यावर 100% कारवाई करणार. जे फुटपायरीवर आहे त्याच्यावर आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट वगैरे त्यांनी काय केलेलं आहे ते सगळं संपूर्ण तपासून आम्ही कारवाई करणार. दिशा आम्ही यांना ठरवलेलं आहे. यांना 15 दिवसात आम्हाला काही आश्वासन दिला नाही, कुठला लेखी उत्तर दिला नाही, ते आम्ही उपोषणाला बसणार. हे ऑडिट झालेलं आहे, मला वाटत नाही 2 फुटीचा तुम्ही खड्डा काढलेला आहे, हे ऑडिट बोलताय का? तिथे कुठली जीवितहानी झाली असती त्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? पनवेल महानगरपालिकेने घेतली असती का? दिलेला आहे, आम्ही लवकरात लवकर कारवाई करू आणि अनधिकृत जे पण असतील ते आम्ही काढणार याचं आम्हाला त्यांना आश्वासन दिलेलं आहे. सांगितलेलं आहे आम्ही स्ट्रक्चर ऑडिटचे जे पण आहे त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे त्याला आम्ही ती इन्क्वायरी करू, त्याचे जे अनधिकृत असतील त्याच्यावर 100% आम्ही कारवाई करणार.
जिल्हा युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी सर्व आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशभाई पाटील, उत्तमरावजी गायकवाड, शहाबाज पटेल आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते. आज खऱ्या अर्थानं जे शहाबाजनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे, कारण आपल्या हा जिवंत उदाहरण आहे की घाटकोपर येथे जी घटना घडली तिथे 25 ते 30 माणसं त्या बॅनरखाली गेले आणि अशी घटना पुन्हा वारंवार घडू नये म्हणून त्याची उपाययोजना म्हणून, कारण ज्या स्थानिकांच्या ज्या कंप्लेंटी ज्या पद्धतीने येत होत्या त्याच्यावर आवाज उठवणं कोणीतरी हे गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांना काही पडलेली नसते, परंतु हा काम एक विरोधी पक्षनेता म्हणून या नात्यानं आवाज उठवण्याचं काम शाबाजने केले, कारण वारंवार कंप्लेंट त्या ठिकाणी आल्या आणि अनेक असे बॅनर आहेत की ते भव्य दिव्य आहेत, परंतु त्याच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट असेल किंवा त्याची जी पायाभरणी जी असते ती काय पद्धतीची आहे, ते ऑडिट झाले नाही झाले, पुन्हा या ठिकाणी पनवेल शहरामध्ये घटना अशा पद्धतीची घडू नये याच्यावर एक उपाययोजना म्हणून या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यात आले.
आपण पाहिलं असेल जे घाटकोपरची घटना घडली म्हणजे हे प्रशासन असू दे, सरकार असू दे, ही घटना घडायची वाट बघते. प्रत्येक वेळी अशाच प्रकारे मनुष्यहानी व्हावी आणि मग त्या मनुष्यहानी झाल्यानंतर मग लोकांना सरकारने पैसे द्यायचे आणि सगळं प्रकरण दडपण्याचा प्रकार आहे. याप्रमाणे आम्ही जी तळोजाला होल्डिंग पडली त्याच्याविरुद्ध आमच्या युवक काँग्रेसने आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी पत्र आपल्या महापालिकेला दिलं. आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे का उपायुक्त साहेब गावडे साहेब म्हणाले का आमच्या जे आहे ॲडव्हर्टाईजचं त्याच्यावर आम्ही VJTIची चेकिंग करायला लावलेली आहे. पहिली जी चेकिंग केली ती बोगस निघाली असं त्यांचं पण म्हणणं आहे. म्हणून ते जी काळे यादीत ते टाकणार आहेत चेकिंगवाल्याला. आणि पुढच्या ज्या काही होल्डिंग्स आहेत त्याविषयी पण त्या साहेबांना बोललो. ज्या रस्त्यावर आहेत, आपण पण म्हणालेत पत्रकार बंधू, ज्या रस्त्यावरच्या होल्डिंग्स आहेत त्याचं फाउंडेशन कुठपर्यंत आहे हे त्यांनी सगळं चेक करायला पाहिजे. आणि त्या रात्रींनी त्या दिशेने आपल्याला लोकांना जी भयभीत झालेले लोक पूर्ण महाराष्ट्रात या होल्डिंगविषयी भयभीत झालेले आहेत आणि एक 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 होल्डिंग पडण्याचं सत्र चालू आहे आणि ते सत्र थांबवण्यासाठी पनवेल महापालिकेत आमच्या युवकांनी हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही आश्वासन म्हणजे आपल्याला आश्वासन दिलेले आहे महापालिकेने का आम्ही त्वरित त्याच्यावर कारवाई करू आणि पुढे या रीतीने जर काही ॲडव्हर्टाईज लावत असतील तर त्याच्यावर कसं बंधन घालायचं त्याविषयी विचार करू. याविषयी जर त्या महापालिकेने जर काही कारवाई केली नाही तर आम्ही मंत्रालयात आमचे जयंतराव पाटील साहेब आहेत, जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, त्याविषयी निश्चित मिटिंग घ्यायला लावू आणि पनवेल महापालिकेला त्या तिथे नगर विकास खात्याकडे बोलावून याविषयी विचारणा केली जाईल.
पक्षाचे विरुद्ध कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील यांनी महापालिकेला वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, तरी पण यावरती महापालिका गांभीर्याने विचार करत नाही. काय सांगाल त्यांना?
आपण पाहिलं असेल जे घाटकोपरची घटना घडल्यानंतर महापालिका असू दे, सरकार असू दे, प्रशासन असू दे, काहीतरी घटना घडण्याची वाट बघत असतात. असंच ना दुर्दैवाने आम्हाला बोलावं लागेल, कारण घटना घडल्यानंतर मग मनुष्यहानी होते, त्याची जर वाट बघत असेल हे प्रशासन तर ते आपलं दुर्दैव आहे.
साहेब, पनवेल महापालिकेचे नगरसेवक म्हणून तुम्ही इथे निवडून आलात आणि तुम्ही वारंवार महापालिकेच्या विरोधात आवाज उठवत आलात. पालिका सकारात्मक या विचाराची आहे तुम्हाला वाटतंय?
खरं म्हणजे ही जी 2 वर्ष आपली जी महापालिका चालू नाही त्यामुळे त्याचा हा गैरफायदा सगळे हे जे आहेत कॉन्ट्रॅक्टर, प्रशासन हे घेतात, कारण त्यांना अंकुश राहिलेला नाही. आता जेव्हा महापालिका चालू होईल तेव्हाच तो अंकुश ठेवता येईल, नाहीतर सगळं प्रशासनाच्या या हातात आहे. प्रशासन जे करल त्याला पूर्व दिशा, त्याला मान्यता नाही, काही नाही. प्रशासन बोलल ती पूर्व दिशा.
नगरपालिका ही प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे. महापालिका हद्दीमध्ये कुठलीही जाहिरात लावायची असेल, कुठलंही काय करायचं असेल तर त्या महापालिकेची परमिशनची गरज आहे.
खाजगी जागेत जरी महापालिका होर्डिंग उभा करायचं असेल तर खाजगी मालकाला, त्या एजन्सीला खाजगी मालकाची NOC घेऊन तसा रितसर अर्ज महापालिकेला करावा लागेल. महापालिकेच्या अधिनियमाप्रमाणे जी काही फीज देणं गरजेचं आहे ती फीज महापालिकेकडे भरून रितसर परमिशन घेऊनच त्याला ते होर्डिंग उभं करता येईल.
सर, आज राष्ट्रवादी दिलेला आहे महापालिकेने.
नाही, राष्ट्रवादीचा मोर्चा रौनकच्या अगेन्स्टच एकंदरीत होता त्यांचं म्हणणं. रौनक ते परवा जे होर्डिंग पडलं त्याला रितसर उत्तर दिलेलं आहे.
काय उत्तर दिलं?
सांगितले, ते जे होर्डिंग होतं त्याला रितसर परमिशन दिली होती, ते होर्डिंग अधिकृत होतं, त्या होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट झालं होतं आणि स्ट्रक्चर ऑडिट होऊन सुद्धा जर ते होर्डिंग पडले तर ज्या स्ट्रक्चर ऑडिटरनं ते ऑडिट केलेलं आहे त्या स्ट्रक्चर ऑडिटरच्या वरती काय कारवाई करता येईल त्या अनुषंगानं आमची प्रोसेस चालू आहे.
ऑडिट केली होती सर, तो खड्डा 3 फुटाचा
मी सांगतोय, मी काय टेक्निकल माणसानं ऑथेंटिक स्ट्रक्चर ऑडिटरनं ऑडिट जर केलं असेल तर ते आम्हाला ग्राह्य धरणं गरजेचं आहे.
सर, तुम्ही ऑडिटरवर तशा पद्धतीने होल्डिंग लावल्यावर त्यांच्यावर
मग तर कारवाई होईल त्याच्यावर. जाहिरात फलक कंपनीला सुद्धा आम्ही त्याचे ज्या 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 ठिकाणी होर्डिंग आहेत त्या सर्व होर्डिंगचं परत ऑडिट करून सबमिट करायला सांगितलं.
ऑडिट पण त्यांच्यावरती कारवाई, त्यांना काय असं काय तंबी वगैरे?
म्हणजे त्यांचा प्रश्न असा आहे, स्ट्रक्चर ऑडिट जर बरोबर असल्याचा अहवाल तुमच्याकडे येतोय परंतु होल्डिंग्स पडतायत, हा अतिशय गंभीर प्रश्न महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आहे. अधिकारी म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही त्याच्यावरती काही ठोस उपाययोजना करणार की नाही?
तेच मी सांगतोय, स्ट्रक्चरल ऑडिटरचा रोल महत्वाचा आहे ना.
स्ट्रक्चर ऑडिटने ज्या कंपनीने ते होर्डिंग ही मिलीजुली 5 फुटा तीनच मारलेला आहे, ऑडिटर म्हणतो नाही 5 फुटाचाच आहे.
स्ट्रक्चर ऑडिटमध्ये महत्वाचं आहे. ते काय आहे?
म्हणजे ही जी काही लपवाछपवी प्रशासनाच्या सर लक्षात येत नाही.
हे बघा, आम्ही टेक्निकल स्ट्रक्चर ऑडिटरचं टेक्निकल ऑडिट आम्ही काय बघणार, टेक्निकल विषय बघणार. स्ट्रक्चर ऑडिटनं स्ट्रक्चर ऑडिट केलंय का आणि तो ज्या स्ट्रक्चर ऑडिटनं स्ट्रक्चर ऑडिट केलंय तो ऑथेंटिक आहे का, तो महापालिकेच्या पॅनलवरच आहे का, ह्या गोष्टी आम्ही बघणार.
सर, ज्या अर्थी महापालिकेला 4 कोटी 11 लाख रुपये जो टॅक्स या मार्फत जो महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे काय कारवाईसाठी थोडं होतं?
नाही, असं काय असं काय होत नाही, रीतसर कारवाई होते.